अटक करा, अटक करा, अटक करा.
जय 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 भवानी, जय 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 भवानी.
प्रकारचे गुन्हे दाखल करण्यासाठी तक्रार करण्यात आलेली आहे. कोणकोणते गुन्हे या ठिकाणी दाखल होणार आहे?
हे बघा, या ठिकाणी आम्ही त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. त्यांनी आमच्या महापुरुषांचा अपमान करणाऱ्या माणसाची जी भलामण करतोय, एक
हॅलो हॅलो, नरेश म्हस्केंचा बाईट सुरू आहे,
प्रकारे त्यांनी देशद्रोहच केलेला आहे. देशाच्या विरोधात, हिंदुस्थानच्या विरोधात ज्यांनी देशावर आक्रमण केलं, हिंदूंची मंदिरं तोडली, महिलांचा अपमान केला, गावं लुटली, छत्रपती संभाजी महाराजांचा 40 दिवस क्रूर असे त्यांच्यावर अत्याचार केले, आपला धर्म परिवर्तन करत नाहीत म्हणून, अशा माणसावरचं भलामण जो करणं आहे हे देशाच्या विरोधात काम आहे. आणि म्हणून अशा अबू आझमीवरती गुन्हा दाखल करा आणि तो गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे. त्याच्यावर जी जी काही कलमं आहेत देशद्रोहाची आहेत ती कलमं या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि तशा पद्धतीचा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, आज गुन्हा दाखल झालेला आहे. उद्या या संदर्भातलं वक्तव्य संदर्भात राजीनाम्याच्या संदर्भात देखील मागणी करतात महाराष्ट्रात.
हे बघा, त्यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे.
म्हस्केंचा बाईट सुरू आहे,
ज्यावेळी आपण जेव्हा आमदार होतो, आपण खासदार होतो, तेव्हा देशाच्या प्रती आपण प्रामाणिक राहणार, राज्यघटनेच्या विरोधात काम करणार नाही, अशा प्रकारची आपण शपथ घेतो.
मग मी बाईट नको घ्यायला मी.
आज देशाच्या विरोधात ज्यांनी काम केलेलं अशा माणसाची भलामण करणं म्हणजे देशद्रोह आहे आणि त्याकरता ती जी शपथ जी आपण घेतलेली होती त्या शपथेच्या विरोधात त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे आमदारकीचा सुद्धा त्यांनी राजीनामा द्यावा ही आमची मागणी आहे.
राज्यपालाला देखील पत्रव्यवहार करणार का यापुढे जर
नक्कीच आम्ही राज्यपालांकडे पत्रव्यवहार करणार. आम्ही मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा ही मागणी केलेली आहे की त्यांची आमदारकी रद्द करावी.
सर, अशा प्रकारे अनेक वक्तव्य महाराष्ट्रामध्ये होताना पाहायला मिळत आहेत, मात्र तोडक अशी कारवाई त्या ठिकाणी होते, त्यामुळे महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना आपलं काय आवाहन असणार आहे?
हे बघा, माननीय मुख्यमंत्री यांनी सुद्धा कडक आदेश काढलेले आहेत. या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राष्ट्रपुरुष यांच्या विरोधात बोललं की समाज प्रक्षोभक होतो, समाज त्याच्यावरती कारवाईची मागणी करतो आणि मग आपल्या पोलीस बंदोबस्तात वाढ होते. याकरता आणि अशा पद्धतीची वक्तव्य करून आपल्या महापुरुषांचा अपमान करण्याची जी काही स्पर्धा लागलेली आहे यांना वेळीच ठेचलं पाहिजे, वेळीच आतमध्ये पोलीस स्टेशनमध्ये टाकलं पाहिजे, कारवाई करायला पाहिजे, ही मागणी सुद्धा आम्ही मुख्यमंत्र्यांकडे करत आहे.
सर, प्रशांत
ये ना मागे ना तू. अरे सांगितलं त्यांना, सांगितलं तू ये. अरे सांगितलं ना, तू ये ना, सांगितलं त्यांना मी. त्यांना सांगितलं सगळ्यांना मागे म्हणून.
मागे तुम्ही मागे मागे
ये मागे ना, कार्यकर्ते बाजूला आहे ना यार.
थांबा.
आबा तुमचा फोटो.
शिवसेना, छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी! हर हर महादेव, हर हर महादेव! अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा!